रोहा तालुक्यातील सारसोली सोमनाथ मंदिर येथे महाशिवरात्री उत्सव धूमधडाक्यात साजरा. सालाबादप्रमाणे यंदाही आपली परंपरा कायम ठेवत श्री सोमनाथ मंदिर सारसोली या ठिकाणी महाशिवरात्री उत्सव दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. सकाळी बारा वाजल्यापासून श्री धावीर भजन मंडळ कोकणबुवा अमोल ओलांबे व जय खंडोबा भजन मंडळ चोरडेबुवा जयश्री पंची यांचा संगीतमय भजनाचा कार्यक्रम सुरू आहे. तसेच रसिकांच्या मनोरंजनासाठी रात्री दहा वाजल्यापासून सकाळी पाच वाजेपर्यंत महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक प्रेम धांदे व लोकप्रिय गायिका अंजलीताई घोडके यांचा कव्वालीचा जंगी सामना होणार आहे. वरील कार्यक्रमाचे आयोजक व संयोजक म्हणून सारसोली ग्रामस्थ, सारसोली महिला मंडळ, सोमनाथ मंडळ मुंबई यांनी मोठ्या उत्साहाने काम पाहत आहेत. वरील कार्यक्रमासाठी मोलाचे योगदान पोलीस पाटील सारसोली श्री जितू पवार यांचे राहिले.
आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल K K news Konkan.